नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामी समर्थ आणि चोळप्पा यांच्यातील कथेचा दुसरा भाग पाहणार आहोत. एक दिवस स्वामी समर्थांची सेवा करत असताना चोळप्पांच्या मनामध्ये एक प्रश्न आला आणि तो प्रश्न चोळप्पांनी स्वामींना विचारला. चोळप्पा म्हणाले, स्वामी, जर एखादा भक्त तुमच्याकडे आला, त्यांनी त्याचे प्रश्न तुमच्यासमोर मांडले, तर तुम्ही त्यांना असं उत्तर देता की त्यांना त्या उत्तराचेच पुन्हा एकदा कोडे पडते आणि प्रश्न पडतो. तर स्वामी, हे तुमचे बोलणे कसे समजून घ्यावे? त्यावर स्वामी समर्थ हसून म्हणाले, हर कोई अपनी मतलब की बात समझता है, बात का मतलब कोई नहीं समझता है. पुढे स्वामी म्हणाले, अरे सगळे मतलबी आहेत, जे ते ज्याच्या त्याच्या सोयीने सगळे अर्थ लावतात. मी काय म्हणालो याचा खरा अर्थ शोधण्यापेक्षा त्यांच्या सोयीने कसा अर्थ निघेल असं पाहतात आणि प्रत्येकजण स्वतःला चांगलंच समजत असतो, स्वतःला खराच समजत असतो. ते सगळे दोष दुसऱ्यावरती लावायला शिकतात. मी बोलल्याचा अर्थ असा करतात की स्वामींनी त्यांना चांगलं ज्ञान दिले आणि त्यामध्ये दुसऱ्याला दोषी धरले. अरे पण असं नसतं. माझ्या भक्तांच्या जर चुका होत असतील तर मी त्याही त्यांना स्पष्टपणे सांगतो आणि त्या त्यांच्या भल्याच्या असतात. हा आता त्यांचा अर्थ ते कसे काढतात हे सर्वस्वी त्यांच्यावरती अवलंबून. ज्याला याचा खरा अर्थ कळला तो या संसाराच्या समुद्रातून पलीकडे निघून गेला आणि ज्याने त्याच्या त्याच्या सोयीने अर्थ लावला तो या कर्मांच्या फेऱ्यामध्ये पुन्हा अडकून गेला. एवढंच समजायचं. हे स्वामी समर्थांचे बोलणे ऐकून चोळप्पांच्या मनातही हेच आले. त्यांनी स्वतःच्या मनाला विचारलं की आपण स्वामींच्या बोलण्यावरती कसे अर्थ लावतो आणि त्यांनीही ठरवलं की इथून पुढे स्वामी जे बोलतील त्याचा योग्य तो अर्थ लावण्याचा पूर्णपणे प्रयत्न करायचा. आपल्या मनाप्रमाणे सोयीप्रमाणे कोणतेही बोलण्याचे अर्थ लावायचे नाहीत. बरोबर आहे ना स्वामी भक्तांनो? आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच होतं. जर चांगलं झालं तर मी केलं आणि जर आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट झालं तर आपण देवाला दोष देत बसतो. परंतु देवाने आपल्या भविष्याचे हित शोधूनच आज जे आपल्याला दिवस आहेत यातून आपल्याला शिकण्यासाठी ही परिस्थिती आणलेली असते. जर तुमच्यावरती अशीच परिस्थिती असेल तर त्यातून योग्य तो मार्ग घ्या, अर्थबोध घ्या आणि शिका आणि पुढे जा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या दुसऱ्या स्वामी भक्तांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.